तर नमस्ते, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हे बघा भावनगरी भरल्या मिरचीचा हे जे वडे आहेत ते आपण बनविणार आहोत. तर पाऊसमध्ये बंद झाला होता तर आणि आता पुन्हा सुरू झालेला आहे. तर छान पावसामध्ये जोरदार पावसामध्ये असे छान असे मिरची वडे खायला खूप छान वाटतात, म्हणूनच मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. झणझणीत असे ह्या भावनगरी मिरच्या ज्या आहेत ना खायला खूप छान वाटतात. फार जास्त तिखट नाही राहत ह्या ह्या मिरच्या. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि बनवूया झणझणीत असा भावनगरी मिर्ची वडा. तर रेसिपी पूर्ण बघा, फुल वॉच करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबतसुद्धा शेअर करा. आणि इतकी टेस्टी बनतात नाही जे भावनगरी मिरची वडे हे की लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तर हे बघा यामध्ये काय काय साहित्य लागतं ते बघूया. इथे एक कटोरी मी घेतलेलं आहे बेसन आणि आहे बघा ह्या ज्या आहेत ना भावनगरी मिरच्या आहेत, थोड्या मोठ्या असतात आणि जाड असतात. तर ह्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि याचं देठ आपल्याला कापायचं नाही आहे, हे बघा. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे दोन उकडलेले आलू, एक लिंबू, थोडा अद्रकाचा तुकडा, तीन चार साध्या हिरव्या मिरच्या आपल्या आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, हा अद्रकाचा एक छोटा तुकडा घ्यायचा आहे. ए, माझ्याकडे हा एक छोटा खलबत्ता आहे, त्यामध्ये मी हा अद्रकाचा तुकडा टाकलेला आहे आणि मिरची ह्या ज्या आपल्या छोट्या मिरच्या आहेत आपण आपण डेली ज्या स्वयंपाकामध्ये वापरतो ना त्या चार ते पाच घ्यायच्या आणि ह्या हिरव्या मिरच्या आणि अद्रकाचा हा तुकडा छान असा ठेचून घ्यायचा. तुम्ही मिक्सी जारमध्ये सुद्धा याची पेस्ट करू शकता, पण असं ठेचलेलं जे आहे ना हे मिरची आणि अद्रक खूप छान टेस्ट येते याची. हे बघा मी ठेचून घेतलेलं आहे, हे बघा तुम्ही बघू शकता किती छान बारीक झालेलं आहे मिरची आणि अद्रक. आता आपण हे साईडला ठेवूया. आता आपण काय करायचं, हे बघा ह्या ज्या मिरच्या आहेत ना याचं देठ आपल्याला अजिबात कापायचं नाही आहे. तर ह्या मिरच्या कशा कापायच्या मी तुम्हाला सांगते. हे बघा ह्या मिरचीला आपल्याला मधून चीर मधून कापायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे कापायचं आहे. आता आपण संपूर्ण मिरच्या अशाच प्रकारे कापून घ्यायच्या आहेत.
आणि याचं देठ काढायचं नाही, तळल्यानंतर याचं देठ पकडून खायला खूप छान वाटतं. तर आता संपूर्ण मिरच्या ज्या आहेत आपण अशाच प्रकारे कापून घेऊया. ह्या मिरच्या तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळून जातात. आता पावसाच्या दिवसात तर या भरपूर अवेलेबल असतात. आता मी मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यामधील ज्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या. म्हणजे आपल्याला ही मिरची जी आहे ना अजिबात तिखट वाटत नाही खाताना आणि खूप छान अशी टेस्टी वाटते. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व आपण यामधील ज्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. तर आमच्याकडे तर भरपूर पाऊस सुरू सुरू आहे. तुमच्याकडे आहे का सुरू पाऊस? तर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि बाहेर असा खूप जोरात पाऊस येत असताना असे मिरची भजे खायला खूप छान वाटतात. तर मिरचीची जी आहेत ना बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण मसाला तयार करूया. तर मी थोडे शेंगदाणे आणि जिरे आहे ना थोडे भाजून घेत आहे. तर हे बघा, शेंगदाणे आणि जिरे मी भाजून घेतलेलं आहे. आता आपण याचं मिक्सरमध्ये पावडर तयार करून घेऊया. तर हे बघा, असं पावडर मी तयार करून घेतलेलं आहे. मिरचीच्या बियासुद्धा मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण बाकीची तयारी करूया, स्टफिंग तयार करूया आता. तर स्टफिंग करता मी आता काय घेत आहे, हे बघा, दोन उकडलेले आलू मी इथे घेत आहे. मी इथे एक पाव मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याकरिता मी इथे दोन आलू घेत आहे. भरपूर होतं हे स्टफिंग. जर तुम्ही जास्त मिरच्या घेतल्या तर मग आलूचं प्रमाण वाढवायचं. जसं तुम्ही अर्धा किलो जर मिरच्या इथे घेत असाल तर तुम्ही चार आलू मीडियम साईजचे घ्यायचं. तर आलू आता मी किसून घेत आहे. हाताने सुद्धा करू शकता, पण गाठी वगैरे राहत नाही किसल्या तर, त्यामुळे मी थोडं किसून घेत आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकूया. तर हे बघा, मी यामध्ये आता टाकत आहे थोडीशी कोथिंबीर. तुम्ही पुदिन्याचे पानं सुद्धा यामध्ये टाकू शकता, म्हणजे बारीक एकदम चिरून. अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये टाकत आहे. आणि हिरवे हिरवी मिरची आणि अद्रकाचं जे आपण वाटण केलं होतं खलबत्त्यामध्ये ते यामध्ये अर्ध टाकायचं आणि अर्ध वाचवून ठेवायचं. तर अर्ध आपण समोरच्या प्रोसिजरमध्ये वापरणार आहोत. थोडी असं म्हणजे किंचितशी हळद आणि मीठ टाकायचं, तिखट नाही टाकायचं, कारण यामध्ये आपण हिरव्या मिरची बारीक करून टाकलेली आहे.
आणि थोडंसं यामध्ये टाकायचं धण्याची पावडर आणि थोडंसं गरम मसाला पावडर. अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी टाकायचं, कारण स्टफिंग फारच कमी आहे इथे. आता सर्व हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये ना लिंबाऐवजी आमचूर पावडर जे असतं ना, आमचूर पावडर, ते सुद्धा यामध्ये टाकू शकता. किंवा मग कोणी कोणी उन्हाळ्यामध्ये कच्च्या आंब्याचा जो आहे ना पावडर करून ठेवतात, तेच आहे आमचूर पावडर, ते यामध्ये टाकू शकता. आता मी यामध्ये टाकत आहे दोन छोटे चम्मच आपण जे शेंगदाणे आणि जिऱ्याचं पावडर तयार केलं होतं ना मिक्सरमध्ये, ते यामध्ये टाकूया आणि छान मिक्स करून ठेवायचं घ्यायचं. आता आपलं हे जे स्टफिंग आहे ना तयार झालेलं आहे. तर आता आपली संपूर्ण तयारी इथे झालेली आहे. तर हे बघा, आता काय करायचं, आता आपण मिरची वड्याकरिता घोळ तयार करूया एक. तर यामध्ये मी एक कटोरी घेतलेला, एक वाटी साधारणतः छोटी बेसन आणि हे जे शेंगदाणा आणि जिऱ्याचं पावडर होतं ते यामध्ये एक ते दीड चम्मच शिल्लक राहिलेलं आणि हे बघा हिरव्या मिरचीचा आणि अद्रकाचा अर्धा छोटा चम्मच शिल्लक राहिलेला हे जे वाटण होतं ते यामध्ये टाकूया. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया गरम केलेलं तेल दोन छोटे चम्मच आणि थोडंसं यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद आणि थोडंसं गरम मसाला, सॉरी गरम मसाला नाही, धण्याची पावडर. आणि हे आता पाणी टाकून छान याचा घट्ट घोल तयार करायचा आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल असेल तर तुम्ही थोडंसं दोन छोटे चम्मच तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये टाकू शकता. पण आता मी टाकत नाही आहे, माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. आता घरी जे साहित्य उपलब्ध असतं त्यामधूनच चांगली रेसिपी बनवायची. तर हे सर्व मी आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि गरम तेल टाकलं असल्यामुळे आपले वडे जे आहेत एकदम क्रिस्पी बनणार आहेत. तर आता आपला घोलसुद्धा इथे तयार झालेले आहेत, मिरची कट करून घेतलेल्या आहेत आणि स्टफिंगसुद्धा तयार आहे. चला तर आता गॅसवर आपण कढईमध्ये तेलसुद्धा गरम करून घेऊया. तर आता तेल गरम होत आहे तेव्हापर्यंत आपण स्टफिंग भरून घेऊया. हे बघा, तर हे बघा अशा प्रकारे मिरचीमध्ये हे जे आला आहे ना आलूचं मिश्रण स्टफिंग छान असं दाबून दाबून छान भरून घ्यायचं. हे बघा, तर भरपूर मिश्रण याच्यामध्ये सेट होतं, कारण यामधील मिरच्या वगैरे काढलेल्या आहेत आपण आणि या भरपूर मोठ्या असतात ह्या भावनगरी मिरच्या आणि फार तिखट न नाही राहत. लहान मुलंसुद्धा इझिली या हे जे वडे आहेत ना मिरची भजे इझिली खाऊ शकतात. हे बघा, स्टफिंग पूर्ण भरून घेतलेलं आहे आणि आता कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी स्टफिंग भरलेली मिरची आहे ना ही टाकायची आहे ह्या घोलमध्ये. हे बघा, अशा प्रकारे छान असं घोलमध्ये बुडवून घ्यायची ही मिरची. आणि अशी पकडायचं त्याचं देठ आणि कढईमध्ये टाकायचं. हे बघा, आणि आता मंद आचेवर हे मिरची वडे जे आहेत आपण छान असे तळून घेऊया. पुन्हा एक मी आता तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे आपण या मिरच्या हे मिरची वडे जे आहेत कढईमध्ये टाकून दिलेले आहेत. आता आपण मंद आचेवर छान असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर खूप छान वाटतात खायला, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि तुम्ही एकदा हे असे वडे खाल्ले ना मिरची वडे, तर तुम्हाला नेहमीच करायची इच्छा होईल, इतके छान टेस्टी वाटतात. पलटवून घ्यायचे दोन्ही साईडनी छानसे, सर्व बाजूनी छान तळून घ्यायचे. हे बघा, आपले भजे जे आहेत तयार झालेले आहेत. भरली मिरची भजे काढून घ्यायचे आहेत. आता संपूर्ण अशाच प्रकारे रेडी करून घेऊया. तर हे बघा, आपले भावनगरी भरली मिरची वडे तयार झालेले आहेत. सर्व करूया. हे जे वडे आहेत ना तुम्ही मिरची भरले मिरची वडे चिंच गुळाच्या चटणीसोबत मी सर्व करत आहे. चिंच गुळाच्या चटणीसोबत खूप छान वाटतात. शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा किंवा टोमॅटो सॉस मुलांना आवडतं त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता, किंवा मग तळलेल्या हिरव्या मिरच्या ज्या असतात त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान वाटतात. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा ही रेसिपी नक्कीच शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. आणि तुम्हाला काही रेसिपी बघायच्या असतील तर त्यासुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, त्याप्रमाणे मी व्हि रेसिपी बनवून व्हिडिओ अपलोड करू शकेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा.